भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे सुसहाय्यक भिसे यांच्या पत्नीचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणाने मृत्यू झाल्याचा जो आरोप आहे तो होत आहे. याच संदर्भात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडून एक खुलासा देण्यात आलेला आहे आणि आमदार अमित गोरखे यांच्यासह भिसे यांनी जे आरोप केलेले आहेत ते फेटाळून लावलेले आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अमित गोरखे आहेत. साहेब, काय सांगाल? खरं तर जे आरोप तुम्ही केलेले होते, जी परिस्थिती तुम्ही मांडली होती ती सगळी रुग्णालयाने फेटाळलेली आहे.
खरं तर त्यांनी जो अहवाल मांडला तो अत्यंत चीड येणार आहे, कारण या सर्व परिस्थितीमध्ये मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष होतो, माझेही फोन त्या ठिकाणी झाले होते. आज त्या ठिकाणी ज्यावेळेस सुशांत भिसे आणि त्याची पत्नी त्या ठिकाणी गेले, गर्भावस्थेत असताना डॉक्टर घैसास यांनी 20 लाख रुपये भरा, 20 लाख रुपये नसेल तर 10 लाख रुपये भरा, 10 लाख रुपये भरा नाही तर पावतीही त्यांनी दिली आहे. आणि असं म्हणतात की त्या भगिनीला कॅन्सर होता, कॅन्सर असता तर ती 8-9 महिन्याची प्रेग्नंट राहिली असती का, हा माझा प्रश्न आहे. तिचं IVFद्वारे ट्रीटमेंट चालू होतं आणि IVF दुसऱ्या ठिकाणी जरी केलं असलं तर त्याच्या आधी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्येच त्या ठिकाणी तिचं ट्रीटमेंट झालेलं असताना आज सेफ आणि मोठं हॉस्पिटल सगळ्या सुविधा मिळतील म्हणून ती त्या ठिकाणी गेली. पण पैशाअभावी दुर्दैवानं डॉक्टर घैसास आणि त्यांच्या टीमनी तिला ॲडमिशन दिलं नाही, त्या ठिकाणी तिचा वेळ गेला म्हणून तिचा मृत्यू झाला. मी पुन्हा एकदा तेच सांगेल.
परंतु जबाबदारी झटकण्याचा हा प्रयत्न आहे का? कारण खुलासामधून त्यांनी अनेक गोष्टी ज्या आहेत ते समोर आणलेल्या आहेत. सूर्या हॉस्पिटलला त्यांनी एक दिवस ॲडमिट केलं होतं, त्यानंतर प्रसूती झाल्यानंतर त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं. त्यामुळं सूर्या हॉस्पिटलची यात चूक आहे का असं प्रत्यक्षरित्या त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, एक तर सूर्या हॉस्पिटलचं मी धन्यवाद म्हणेल, तिथं गेल्या गेल्या त्यांनी कुठलेही पैसे नाही मागितले, प्रसूत वेदना दिसला लगेच ॲडमिट करून घेतलं, यांनी विचारलं नाही, पेशंट आमचं तिथं 3 तास बाहेर बसवलं. त्यामुळं त्यांचं मी धन्यवाद मानेल की तिथं त्या निदान मुलींना तरी यांनी वाचवलं. पण आज तेच जर दीनानाथ मंगेशकरमध्ये असत्या तर तिथे सगळ्या सुविधा होत्या म्हणून त्या वाचल्या. सूर्य हॉस्पिटलमध्ये आज तिथं कार्डियक इमर्जन्सी फॅसिलिटी नव्हती म्हणून मणिपालला शिफ्ट करावं लागलं. माझा आरोप तोच आहे की आज तुम्ही त्या डॉक्टर केळकर, डॉक्टर घैसास यांच्याबरोबर जे सुशांत भिसेंचे फोन कॉल झाले ते जर CDR आपण काढलं, दूध का दूध पाणी का पाणी 100% होईल. तिथले CCTV आपण चेक केले पाहिजे. त्याचबरोबर मी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आभार मानेल, आपण लगेचच त्याची दखल घेऊन आज त्याच्यावर शासकीय समिती बसवली आहे. फक्त समिती बसवली नाही तर धर्मादाय आयुक्त यांना आदेश दिले, धर्मादाय संस्थांना यापुढे कसं काम करावं याची एक यंत्रणा त्यांनी उभी केली आहे. त्यामुळे तत्परता दाखवल्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे मी आभार मानतो. पण याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि फक्त कारवाई नाही तर ह्या 2 मुली यांचं संगोपनाची जबाबदारी मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आयुष्यभराची त्यांनी घेतली पाहिजे.
डॉक्टर घैसास ज्यांच्यावरती हे आरोप आहेत त्यांच्या आईचं जे आहे ते रुग्णालय फोडण्यात आलेलं आहे. माझ्या कुटुंबाला, आमच्या कुटुंबाला टार्गेट केलं जात आहे असा आरोप आहे त्यांचा.
नाही, मला ही माहिती तुमच्याकडनंच मिळते की त्यांचं हॉस्पिटल जर कोणी फोडलं असेल तर हे कृत्यही असं केलं नाही पाहिजे, कारण शेवटी डॉक्टर आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. पण त्याला जो धडा आहे तो खऱ्या अर्थानं नियमातनं, शासनातनं झाला पाहिजे आणि अशा प्रकारचे कृत्य न करता त्यांना शासकीय सेवेतनं बडतर्फ करून पुन्हा असं त्यांच्याकडनं होणार नाही यासाठी त्यांच्यावर शासन झालं पाहिजे.
खरं तर भिसे यांना 20 लाख रुपये मागण्यात आले होते. या सगळ्या गोष्टींमुळे पुन्हा एकदा रुग्णालयातील दर जे आहेत ते समोर आलेले आहेत. नियंत्रण असायला हवं सगळ्यांवरती.
100% नियंत्रण असायला हवं, कारण आज आपल्याकडे जर पाहिलं आपल्या लोकसंख्येच्या दृष्टीने आज गोरगरीब जनता, आपल्याकडे मागासवर्गीय जनता ज्यांच्याकडे लगेच कोणाकडेच पैसे नसतात आणि म्हणूनच अशा प्रकारचे धर्मदाय आयुक्तांच्या अंडर हे हॉस्पिटल चालतात. मग अशा लोकांना रेग्युलरली अशा हॉस्पिटल्सला ऑडिट रेग्युलरली असलं पाहिजे. इथं आल्यानंतर कशाचे पैसे भरले गेले पाहिजेत एक टोकन म्हणून त्याच्याही नियमावली असली पाहिजे आणि ती नियमावली असताना या नियमालाच उल्लंघन जर कुठलं हॉस्पिटल करत असेल तर त्याच्यावर पण कडक शासन झालं पाहिजे. आणि अशाच प्रकारचे आता काही धोरण माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय, मी त्यांचं पुन्हा एकदा कौतुक करतो.
खरं तर दीनानाथ रुग्णालयाकडून एक खुलासा समोर आणलेला आहे, जाहीर केलेला आहे. अमित गोरखे असतील किंवा भिसे कुटुंबाचे जे आरोप आहेत ते फेटाळून लावलेले आहेत. खरं तर सूर्या रुग्णालयाचे अमित गोरखे यांनी आभार मानले असून उलट भिसे यांच्या कुटुंबातील ज्या महिला आहेत त्यांना तात्काळ पैशाची मागणी न करता ॲडमिट करून घेतलं आणि त्यानंतर उपचार केले, परंतु दीनानाथ रुग्णालयानं तसं केलं नाही. त्यामुळे हा जो हलगर्जीपणा आहे आणि या संदर्भात कठोर कारवाई करण्यात यावी अशी जी मागणी आहे ती पुन्हा एकदा अमित गोरखे यांनी केलेली आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.